तुमच्याकडे जर राशन कार्ड असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. सध्या जे आहे सरकार जे तुम्हाला राशन कार्डवरती जे आहे मोफत अन्नधान्य तर देतच आहे, पण येत्या एक जून दोन हजार पंचवीसपासून प्रति कुटुंब प्रति महिना तुम्हाला हजार रुपये थेट तुमच्या बँकेत जमा करण्यात येणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे ही योजना आणि याची पात्रता काय आहे, कागदपत्र काय काय लागणार आहे, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वात प्रथम जे आहे तुम्हाला याची जी पात्रता आहे, प्रथम पात्रता अशी आहे की तुमचा जो राशन कार्ड आहे तो ई के वाय सी झालेला असायला पाहिजे. दुसरी जी पात्रता आहे, तुमचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे दोन लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. आणि याच्यासाठी जे कागदपत्र तुम्हाला लागणार आहे त्याचं आपण थोडक्यात जाणून घेऊ. सर्वात प्रथम तुमच्याकडे राशन कार्ड असायला पाहिजे, पिवळा किंवा केशरी. दुसरं म्हणजे जे कुटुंब प्रमुख आहे त्यांचा आधार कार्ड, त्याच्यानंतर बँकेचं पासबुक ते, आणि चौथं म्हणजे उत्पन्नाचा दाखला जे दोन लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. आणि पाचवं म्हणजे आदिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट. एवढे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असायला पाहिजे. आणि ही योजना जी आहे एक जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. आणि ही महाराष्ट्र नागरी अन्न पुरवठाची जी वेबसाईट आहे तिथे अर्ज भरायचे आहे आपल्याला, पण सध्या अजून ही वेबसाईट सुरू झालेली नाही, अर्ज भरायचं सुरू झालेलं नाही आहे. एक जून दोन हजार पंचवीसपासून हे सुरू होणार आहे. तर तो अर्ज कसा भरायचा त्याचाही सविस्तर व्हिडिओ मी नक्कीच बनवणार आहे. तर तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सरकारी योजनांची अशी नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.